आज व्हिडिओमध्ये काहीच एडिट होणार नाही. त्याचं कारण असंच आहे, मी महाराजांच्या गडावर गेलतो, रायगडावर. रायगडावर गेलो आणि तिथल्या ज्या गोष्टी मी एक्सप्लोअर केल्यात ना, तर त्याचे व्हिडिओ बनवत होतो. जवळपास चार पाच दिवस झाले या गोष्टीला, पण व्हिडिओ काय बनवता आली नाही. तर आज मी ती व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तुमच्यासोबत बोलण्याचा कारण हेच आहे की तुम्ही जास्तीत जास्त ती व्हिडिओ बघा, त्यामध्ये कमेंट करा आणि मला सांगा की अजून काय कशा पद्धतीने छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत पोचू शकतो. आणि जास्तीत जास्त तुमच्या ट्रेकर मित्र असतील त्यांच्यासोबत शेअर करा. तुमचा सपोर्ट जर मिळाला तर मी जास्तीत जास्त गड किल्ले, त्याच्यानंतर ऐतिहासिक जागा आहेत त्या तुमच्यासोबत एक्सप्लोअर करू शकतो, सांगू शकतो. रायगडाचं नाव ऐकून होतो, महाराजांची तिथं समाधी आहे, त्यानंतर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तिथे झालेला आहे. पण माझं जाणं येणं कधी झालं नाही. जाणं येणं यासाठी नाही झालं कारण की कल्याणपासून रायगडाचं अंतर खूप दूर आहे. तर माझ्या मित्रांमुळे, युवराज आणि दादा, त्यांच्यामुळे मी तिथपर्यंत पोचू शकलो. तर सर्वात पहिले त्यांचा धन्यवाद. आणि तुमच्या सपोर्टमुळे मी पुढे जाणार आहे, कारण की तुम्ही बघाल, तुम्ही शेअर कराल आणि सपोर्ट कराल, त्याच्यामुळे लाईक्स कमेंट वाढतील, दोन पैसे मला येतील, मी लांब लांब जाऊ शकतो, तुमच्यासोबत व्हिडिओ एक्सप्लोअर करू शकतो, ऐतिहासिक जागा दाखवू शकतो. तर तुमचा सपोर्ट असाच कायम असू द्या मला. तर हेच बोलण्यासाठी मी तुमच्यासोबत संवाद साधला. आणि आप खाली तुम्हाला लिंक पाठवतो मी, तर लिंकवर क्लिक करा आणि आ आजच मी अपलोड करणार आहे महाराजांच्या रायगडाची व्हिडिओ, तर ती तुम्ही नक्की बघा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि मला सांगा की मी अजून कशा प्रकारे अपडेट तुम्हाला अपडेट करू शकतो की जेणेकरून तुम्ही आवर्जून ते पाहाल. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रोज हटके चॅनलला सबस्क्राईब करा.